हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो.
तर आज मला बनवायचे आहे पाणीपुरी. तर पाणीपुरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याआधी पण मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण शॉर्टकट शेअर करेन. आणि आज तुमच्यासोबत 2 दिवसांचा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. सो नाहीतर तुम्ही म्हणाल आज पाणीपुरी आणि लगेच इडली सांबार कसं काय, आणि थोडंसं बाहेर पण गेलो होतं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सकाळी सकाळी इथं बाहेर आवरून घ्यायचं होतं, तर कुंड्यांची जागा चेंज केली. म्हटलं इकडं झाडून वगैरे पुसून घेता येईल आणि मग सगळं पुसून काढलं, बघा खाली पण धुवून काढलं. त्यानंतर इथं 4-1 वाजता मला बनवायची ती पाणीपुरी. म्हटलं चला बनवूया. तिथं गोड पाणी बनवते. तिथं मी चिंच टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं गूळ टाकलेलं आहे. छान त्यामध्ये मिक्स झाल्यानंतर एक चाळणी घ्यायची अशी आणि तिने गाळून घ्यायचं. असं 3-4 वेळेस करायचं, म्हणजे चिंचामधला जो आपला काय म्हणतात ना गर आहे तो पूर्ण निघून येतो आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं पण बनवून होतं. तर मला जेवढं पाहिजे होतं तेवढं बघा इथं तुम्ही बघू शकता, तर मी बनवून घेत आहे. तर याच पद्धतीने 2-3 बॅच करून घ्यायचा. तर मी चांगलं त्यामध्ये चमच्याने काढून घेत आहे. जर चिंचा असतात ना त्यातला गर जो आहे तो पूर्णपणे निघाला पाहिजे, म्हणून मग म्हटलं चला तर या पद्धतीने असं बनवते मी. तर एकदम सोपं आहे. आपण जसं बाहेर पाणीपुरीचं पाणी म्हणजे लागतं आपल्याला टेस्टसाठी, तर सेम त्याच पद्धतीने होतं. आणि मेन म्हणजे व्यवस्थित आपण आपल्या पद्धतीने बनवू शकतो. बाहेरचं काय ते टोमॅटो वगैरे टाकतात, कधी कधी तर चांगलं पण नसतं, तर आपण आपल्या पद्धतीने व्यवस्थित छान बनवू शकतो. त्यानंतर इथं मी तिखट पाणी बनवते. त्यासाठी ना थोडीशी कोथिंबीर, पुदिना घेतला, एक थोडंसं अद्रक टाकलं, 2 मिरच्या टाकायच्या, एकदम थोडंसं लसूण टाकायचं 2 पाकळ्या भर आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा तो मसाला आहे ना तो बारीक केला, तो इथं थोडासा चटणीमध्ये टाकलेला आहे आणि त्यामध्येच पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे जेवढं मला पाहिजे तेवढं. त्यानंतर इथं बटाटे पण उकडले होते, तर त्यामध्ये तो मसाला टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि मीठ टाकलं आणि छान इथं मी मिक्स करून घेते. तर इथं चांगलं मिक्स करून घेते. तर आपलं जे आहे तर चटणी पण तयार आहे, पाणी पण तयार आहे. तर थोडं थंड होण्यासाठी ठेवतो. त्यामध्ये मी पाणीमध्ये पाणीपुरी मसाला भेटतो आपला, तर तो पण टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. ते चमच्याने काय व्यवस्थित छान मिक्स होत नव्हतं, म्हटलं चला आता हातानेच मिक्स करते. तर मस्त चटणी तयार आहे, दोन्ही पाणी पण तयार झालेलं आहेत. आता पाणी मी थंड होण्यासाठी ठेवते. तर ही सगळी तयारी माझी पिल्लूचे बाबा येण्याआधी चालू होती. म्हटलं मग ते आले ना तर मग लगेच खाता येतं आणि लवकर खाल्लेलं बरं असतं, म्हणजे मग नंतर काही जर बनवायचं असेल तर बनवता येईल.
जेवणसाठी म्हणजे खिचडी वगैरे जर पिलूला पण खायची असेल तर मग मी असेच वेळेस पाणीपुरी ना लवकर बनवत असेल, म्हणजे 4-5 वाजता जरी खाल्ली ना तर मग व्यवस्थित वेळ भेटतो. पण ते आल्यानंतर बोलले चल बाहेर जाऊया, तर मग बाहेर आलो. तर त्यानंतर मग इथं महादेव मंदिर आहे, ते या मंदिरामध्ये मी कधी आले नव्हते. तर मग ते म्हणे चल खूप छान आहे. ते गेलेले होते, आम्ही जिकडे भाजीपाला वगैरे आणायला जातो तिकडेच होतं. तर छान दर्शन घेतलं आणि येताना मग इथं आहे ना कचोरा समोसे खूप छान भेटते, 30 रुपयाला असते प्लेट ही पूर्ण. तुम्ही बघू शकता, बघून तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटलं, खूप छान लागते, टेस्टच त्यांची एक नंबर असते, पाणी आणि ते टाकतात त्यामुळे. त्यानंतर बघा इथे एवढं सगळं पाणीपुरी जे होतं बनवून गेले होते, तरी पण मला तिथं समोसा खायची इच्छा झाली आणि घरी आल्यानंतर तर तुम्ही बघितलं एकदम पाणीपुरी रेडी झाली होती. तर हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता, तर हा नेक्स्ट दिवसाचा व्हिडिओ आहे. तर हे व्हिडिओ ना तुमच्यासोबत शेअर करायचे राहिले, अजून भरपूर सगळे व्हिडिओ बाकी आहे, छान छान आहेत. मम्मी पप्पा आले सगळं काही शेअर करणारच आहे जसा वेळ भेटतो तसं. आणि बाकीच्या पण गोष्टी चालू आहे मी तुम्हाला म्हटलं तसं, तर ते पण तुमच्यासोबत सर्व काही शेअर करायचं आहे. तर बघा इडलीचं जे बॅटर आहे ना खूप छान फर्मेंट झालेलं होतं, तुम्ही बघितलंच असेल, खूप छान फुलून आलेलं आहे. तर मला थोडंसं पाहिजे होतं, जेवढं पाहिजे तेवढं इडली बनवण्यासाठी, तर मी इथं भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकलं आणि छान मिक्स करून घ्यायचं, दुसरं काही टाकायचं नाही. पूर्ण याच्यात टाकलं असतं तेवढं काही लागणार नाही मला इडली बनवण्यासाठी. याच्यामध्ये 2 भांडे इडली बनवून होईल आणि आम्हाला तेवढंच लागते. तर बघा किती छान झालेलं आहे. तर इडलीचं भांडं छान स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर मग त्यामध्ये पाणी टाकलं, असं तर धुवूनच ठेवलेलं असतं तरी पण घेत असते मी. आणि लिंबू टाकलं म्हणजे आपलं भांडं जे आहे ते खाली खराब होत नाही. त्यानंतर सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलं आणि मस्त छान बॅटर बघा किती छान दिसतं आहे. असं छान फर्मंट झालं ना तर मग इडली खायला पण मजा येते आणि इडली पण खूप छान बनते. तर याच पद्धतीने मी तिन्ही भांड्यांमध्ये जे होतं तर बघा तुम्ही ते बघू शकता बॅटर टाकून घेतलं. तर काय करायचं ना, खालचं जे छिद्र आहे ना तर ते वरच्या वाटीच्या खाली आले पाहिजे असं करायचं, म्हणजे एकमेकाला इडली लागत नाही, अपोजिट ठेवायचं. त्यानंतर मग इडली शिजते तोपर्यंत इकडे चला म्हटलं सांबार बनवून घेऊया. तर दोन्ही कामं पटपट होतात. तर डाळ शिजवून ठेवलेली होती, तेल टाकलं, जिरे मोहरी टाकलं, त्यानंतर कढीपत्ता टाकला, छान तडतडू द्यायचा. आणि त्यानंतर मग यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकायचं विसरले होते, तर ती नंतर टाकली, तुम्हाला पुढे दिसेलच. टोमॅटो टाकले, शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या, छान परतून घ्यायच्या म्हणजे त्या छान तेलामध्ये शिजतात, नाही तर मग कच्च्या राहतात. आणि डाळीमध्ये टाकले तर खूपच जास्त प्रमाणात शिजतात, त्यामुळे मी असंच टाकते. आणि बघा इथं मी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, जे की मी विसरले ते तुम्हाला म्हटलं तसं. त्यानंतर इथं सांबार मसाला आहे, तर सांबार मसाला टाकला आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आणि चिंच मी वाटीमध्ये भिजू घातलेली आहे, तर चिंच पण टाकायची आहे. तर बघा हे लाल तिखट आहे तरीचं, तो खूप छान तरी येते, नवीनच आणलेला आहे इथून मी.
छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. त्यानंतर डाळ शिजून घेतलेली होती ती टाकलं. जेवढं मला घट्ट पातळ पाहिजे होतं तेवढं पाणी टाकलं आणि थोडंसं पातळ झालं तर माझ्याकडे, नाही तर थोडंसं घट्ट पाहिजेच, त्यांना आवडत नाही एवढं पातळ, पण झालं थोडंफार मागे पुढे होतं कधी कधी, तर थोडं कमी टाकायला पाहिजे होतं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक छान उकळी काढून घ्यायची. सांबारला उकळी येते तोपर्यंत सगळीकडं जे आहे ना तर माझी इडली पण तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तर मस्त छान फुलून आलेली आहे, पांढरं शुभ्र मस्त एकदम लुसलुशीत मऊ अशी इडली तयार झालेली आहे. आणि एवढा वेळ नव्हता कारण यांना जायचं होतं ऑफिसला, तर मग मी पटकन गरम होतं तेच काढून घेतलं, नाही तर थोडं थंड झाल्यानंतर व्यवस्थित पटकन निघतं, असंही निघतं आहे बघा. पण एवढं की मला चटका बसत होता आणि असंही मला चटका लवकर बसतो, तो तर काही विषय नाही. आणि बघा एकदम मस्त छान इडली तयार झाली आहे. पिल्लू कधी खात नाही, तर आज पिल्लूनेही खाल्ली होती, त्याला पण आवडली. तर बघा तुम्हाला मी दाखवते. ते एकदा म्हटलं पटपट काढून घेते, यांना जेवायला देते. आणि मग व्हिडिओच्या कधी कधी काय होतं, व्हिडिओमुळे ना खूप लेट होऊन जातं, म्हणजे तेवढंच ना मोबाईलचा कॅमेरा लावा, सेट करा, व्यवस्थित येतो आहे की नाही ते बघा, त्यामध्ये पण वेळ जातो. मग वेळ नसला तर मग मी शूटच नाही करत. आणि बघा तुम्ही ते बघू शकता किती छान इडली जे आहे, तर मग लुसलुशीत मस्त छान पांढरी शुभ्र झालेली आहे. तोपर्यंत तिकडे सांबारला पण उकळी येलेली आहे. तर मस्त आज सांबार इडलीचा बेत होता. त्यानंतर इथं चटणी बनवली, पण ते काही शूट करायचं जे होतं ना ते झालंच नाही व्यवस्थित. मला वाटलं कॅमेरा चालू झाला, पण तो झालाच नव्हता. मस्त नारळ आणलं त्यांनी जाऊन, ओलं नारळ मस्त छान मिक्सरमधून लसूण टाकलं, अद्रक टाकलं, छान फिरून घेतलं. आणि त्यानंतर मग इथे कढईमध्ये कढीपत्ता, तेलामध्ये मोहरी टाकून छान तडका देऊन घेतला. खूप आवडते यांना, तर जास्त आवडते चटणी सांबारपेक्षा. मग त्यामुळे आम्ही जर इडली बनवली तर चटणी पाहिजेच असते त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकत असाल चटणीचा लुक किती छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झाली होती. पण पिल्लूनी नंतर काय केलं ना, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दिलं. मग म्हटलं थोडीशी खारी झाली, पण म्हटलं ठीक होती, एवढी छान चटणी बनवली, पण पिल्लूने पराक्रम केला, पण टेस्टी होती तरी पण मी खाल्ली थोडीसं, म्हणजे खूप जास्तही नव्हतं झालं, खूप कमी नाही, मापात होतं. म्हणजे जेवढं आम्ही खातो त्यापेक्षा थोडंसं जास्त पडलं होतं त्याच्याकडनं. तसं लहान मुलं करतात असो. तर मस्त इथं चटणी तयार झाली आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मस्त इडली सांबर आणि नारळाच्या चटणीचा आज असा आमचा बेत होता. आणि बघा बघूनच तुमच्या पण तोंडाला पाणी सुटत असेल, एवढी छान आणि टेस्टी अशी इडली बनली होती. त्यानंतर सगळं की जे होतं ना किचन वगैरे सगळं आवरून घेतलं. स्वयंपाक झाल्यानंतर हे काम एकदम महत्त्वाचं असतं, तुम्ही काही करा पण किचन आवरणं महत्त्वाचं. त्यानंतर मग संध्याकाळी नाही तर मी चिवडा बनवायला घेतला, कारण 2 दिवसांनी पप्पां ते येणार आहेत. म्हणलं मग उद्या शंकरपाळे आणि केक बनवायचा आहे मला, तर त्याला पण वेळ लागेल आणि बाकीच्या पण गोष्टी असतात. मग तुम्हाला म्हटलं व्हिडिओ एडिटिंग तुमच्यासोबत शेअर करणे, आणखी एक चॅनल आहे माझं स्टोरीचं, ते पण चॅनलवरती व्हिडिओ टाकणं, एवढ्या सगळ्या गोष्टींमधून एवढे सगळं कामं करायला काही वेळ भेटत नाही. आणि आज मी चिवड्याचं काही पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर नाही केला, कारण याआधी पण भरपूर वेळेस केलेला आहे आणि तुम्हालाच कंटाळा येईल का.
किती वेळेस जे आहे ना त्या चिवड्याचं मी व्हिडिओ शेअर करते, त्यामुळे म्हटलं चला शॉर्टकटमध्ये थोडंसं दाखवूया, तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळं काही इथं मी तळून घेतलं होतं आणि लास्टला मग इथं मसाला टाकला, तो मिक्स करते आहे आणि तेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि पिल्लूची मध्ये लुडबुड चालूच असते, जर काही काम करते आणि पिल्लू येणार नाही असं होऊच शकणार नाही, त्यामुळे पिल्लूची लुडबुड चालूच होती बघा. आणि कॅमेरासमोर बघा आमचे नखरे कसे चालू आहेत. तर असो, तर मस्त छान इथं चिवडा बनवला. मसाला ऑलरेडी मी गावाकडून येताना आणला होता, कारण आमच्याकडे भेटत नाही. आणि बघा तुम्हाला म्हटलं ना, त्याला वाटतं कॅमेरा चालू आहे ना, तर मग मी दाखवतो काय करतोय काय नाही, म्हणून मी त्याला खाली उतरून दिलं, कारण की म्हटलं मी चिवडा बनवताना दिसत नाही, तरी पण तो म्हणतो आई मी तिथेच उभं राहणार. त्यानंतर मग थोडंसं थंड झाल्यानंतर म्हटलं चला हाताने मिक्स करते, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स होईल. आणि आम्ही चिवडा का बरं बनवलं तर मम्मी पप्पा पण येणार आहेत, आम्हाला थोडंसं फिरायला पण जायचं आहे. कुठं जायचं आहे काय जायचं आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेनच. मग पप्पा ते येणार आहेत 2 दिवसानंतर. खूप दिवसांचं चाललं होतं यायचं यायचं, आणि ते कधी दोघं पण सोबत येत नाही, फर्स्ट टाईमच येणार आहे. तर मला गुलाबजामुन बनवायचे आहेत, अजून शंकरपाळी बनवायची आहेत आणि केक पण बनवायचा आहे. हा पिल्लूसाठी ना फक्त मक्याच्या पापड्यांचा चिवडा बनवला तर त्याला आवडतो म्हणून तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर थंड झाल्यानंतर इथं मग म्हटलं चला बरण्यांमध्ये भरून ठेवते. संध्याकाळच्या वेळेस बनवला होता, म्हटलं मग कसे हवा लागली ना लगेच लूज पडतो, तर मग इथं मुरमुऱ्याचा जो होता ना तो ह्या बरणीमध्ये भरून ठेवला. त्यानंतर मक्याच्या पापड्यांचा जो होता ना तो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. तर आज मस्त छान पिल्लू आणि माझ्यासाठी खिचडी बनवली होती. पिल्लूचे बाबा तर नव्हते, ते ऑफिसला गेले होते त्यामुळे. तर मस्त छान इथं चिवडा बनवून माझा तयार झालेला आहे दोन्ही पण, आणि झटपट होतो, खूप जास्त वेळही लागत नाही आणि खायलाही मस्त लागतो. आणि त्यातल्या त्यात ना पिल्लूला आहे ना मुरमुऱ्याचं जास्त आवडत नाही, त्याला हा मक्याच्या पापड्यांचा खूप जास्त आवडतो, मग त्याच्यासाठी मी तसं बनवत असते. तर मग तो काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला, म्हटलं मग हवा वगैरे लागत नाही. आणि मस्त छान चिवडा जो आहे ना तो तयार होतो, झटपट होतो. त्यामध्ये खूप जास्त काही टाकलं नाही मी, 2-3 मिरची टाकली त्या मक्याच्या पोह्यामध्ये, पापड्यांमध्ये शेंगदाणे टाकले आणि मीठ टाकलेलं आहे, खूप जास्त काही टाकलेलं नाही आहे. तर बघा दोन्ही बरण्यांमध्ये छान पॅक करून ठेवलेलं आहे आणि आता टेन्शन नाही 8-15 दिवस. आणि कुठे ट्रिपला जायचं असेल तर ते पण आपण घेऊन जाऊ शकतो. तुम्ही ते बघू शकता. मस्त जो आहे तर माझा चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर मग इथं गाय आलेली होती सकाळी, तिला पण चपाती खाऊ घातली. हे तुम्हाला तुमच्यासोबत दाखवायचं राहिलं होतं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, फक्त काय चिवडा वगैरे बनवला, इडली, म्हणजे सगळं काही कुकिंगचेच व्हिडिओ आहे. म्हणजे जे जे काय होतं ते बनवण्याचंच होतं, दुसरं काही नव्हतं. बाहेर वगैरे थोडंसं गेलेलो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.